श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, सण सौभाग्याचा बंध अतूट नात्याचा ह्या वटपौर्णिमेच्या मंगलदिनी पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा. तर मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, मी सुमन. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो श्री स्वामी चरणी प्रार्थना. ह्या व्हिडिओत वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हा सर्वांना पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. जसं की पौर्णिमा तिथी केव्हा सुरू होते होत आहे, केव्हा संपत आहे, वटपौर्णिमेचा मुहूर्त काय आहे. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार ह्या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी दहा तारखेला अकरा वाजून पं पस्तीस मिनिटांपासून सुरू होत आहे. दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपत आहे. आपल्याला वटपौर्णिमा ही दहा तारखेलाच करायची आहे. सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत. ज्येष्ठ पौर्णिमेला घरात यश मिळावं, पतीला प्रत्येक कामात प्रगती व्हावी, त्यांचं आयुष्य आरोग्य चांगलं राहावं, म्हणजे काय तर प्रत्येक कामात कुटुंबाच्या सौभाग्यासाठी सुहासिनी महिला आपल्या दीर्घायुष्यासाठी म्हणजे यांना चांगल्या आरोग्यदायीसाठी प्राप्तीसाठी व्हावी ह्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. आपले कुंकू टिकून राहावे ह्यासाठी हे व्रत करण्या करण्याची पद्धत आहे. कारण सत्यवान सावित्रीची कथा आपल्याला हेच सांगते की सत्यवानाचे प्राण यमाने नेण्यासाठी आले होते, पण सावित्रीने त्याची विनवणी केली, त्यांना प्रार्थना केली आणि आपल्या पतीचे प्राण परत आणले. तर सावित्री मातेचा वसा पुढे चालवण्यासाठी, सावित्री मातेचा आदर्श घेऊन हा वसा पुढे चालवण्यासाठी प्रत्येक सौभाग्यवती महिला उत्साहाने हे व्रत करत असतात. ह्या दिवशी वडाची पूजा करतात, म्हणजे हा एक प्रकारचा निसर्गाचीच पूजा होत असते. वडाची पूजा कशी करावी? वडाची पूजा करतेवेळी प्रथम आपल्याला तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे.
दिव्या तेलाचा दिवा हा आपल्या पूजेचा साक्षी असणार आहे. मग उदबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. आता दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घेणार आहेत. नंतर गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीच्या स्वरूपात सुपारीची पूजा करायची आहे. आता वडाची पूजा करताना वडाला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर पंचामृत अर्पण करायचे आहे. आता हळद कुंकू व अक्षता व वस्त्र अर्पण करायचं आहे व नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासाठी विड्याची पाने, त्यावर खोबरं, ह हळकुंड, पैसा व सुपारी ठेवायची आहे व सावित्रीला सुवासिनीला वाण म्हणून पंचफळे, बांगड्या, मणी ठेवायच्या आहेत. वडाच्या फेऱ्या मारायच्या आहेत. अर्थात सुतगंडी वडाला अडकवून बांधणार आहोत व सात प्रदक्षिणा मारणार आहोत व आपल्याला पतीच्या व घरच्यांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. निदान पाच सुवासिनी तरी वाण आपण द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण आपली वटपौर्णिमा साजरी कराय करायची आहे व घरात सुख समृद्धी यशकीर्ती यावी, सौभाग्य कायम टिकावं ह्यासाठी आपण त्या दिवशी प्रार्थना करायची आहे, उपवास करायचा आहे, सुवासिना आधी कुंकू लावायचे आहे. इतकी माहिती माझी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.